तर 5,000 कमवणारे असेल महिन्याला, 50,000 रुपये कमवणारे असतील किंवा 5 लाख रुपये कमवणारे असतील. पूर्वी एकेकाळी असं होतं की तिन्ही माणसं रडायची, मला पैसा पुरा पडत नाही. पण असं नाही तर मग त्यांनी गुंतवणूक करायची नाही का, पैसा बाजूला काढून ठेवायचा नाही का? तर आपापल्या क्षमतेनुसार आधी बाजूला काढून ठेवणं. सर, तुम्ही माहिती देताय तर आज भारताला एक पॉझिटिव्ह आपण म्हणूया की भारतामध्ये यंग पॉप्युलेशन मोठ्या प्रमाणावर आहे.
जास्त.
आज असं म्हणलं जातं की जवळपास 55 ते 60% आपल्या पॉप्युलेशनच्या आहे यंग आहे. आपली कंट्री यंगेस्ट कंट्री असं म्हटलं जातं. आणि या यंग जनरेशननी, तरुण पिढीनी, युवा पिढीनी या गोष्टीचं महत्त्व जर जाणून घेतलं तर बचत आणि बचतीमधनं केली गेलेली गुंतवणूक ही खूप काही मोठ्या प्रमाणावर जाणार आहे.
निश्चित निश्चित.
आणि याच्यातून आपल्या पूर्ण देशाला त्याची जी इकॉनॉमी, आज आपण नुकतंच वाचलं की भारत ही चौथ्या रँकिंगला आपण पोहोचलेलो आहे ज्या महासत्तेच्या शर्यतीमध्ये, तर लवकरात लवकर आपण तिसऱ्याही स्थानावर आपण येणार आहोत आणि पुढच्या काही काळामध्ये त्या दृष्टीने आपली यशस्वी वाटचाल ही आपली चालू आहे.
हो हो, चौथ्या.
आणि हे बचत आणि गुंतवणूक या माध्यमातून हे खूप काही मोठ्या प्रमाणावर आपल्याला साध्य करता येणार आहे. तर तुम्हाला अजून एक जाता जाता आमच्या या सगळ्या तरुण पिढीला अजून एक तुम्हाला काय एक महत्वाचा मेसेज म्हणा किंवा एक सल्ला म्हणा किंवा अजून काय द्यावं असं वाटतं की काय करायला पाहिजे? जर आतापर्यंत आपला झाला विषय की तुम्ही अनावश्यक खर्च कमी करा, बचत करा, पण अजून तुम्हाला काय या बाबतीत सांगावं असं वाटतं?
हा, एक सांगता येईल की बचत आणि गुंतवणुकीचं आपण सगळं सांगितलं, पण आता कसं आहे, आता देशाच्या आकलन म्हणून काही गोष्टी सांगितल्या पाहिजे.
हो, बरोबर,
त्यातली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे भारताची आत्ताची जी स्टेज आहे त्याच्यामध्ये 45 ते 50 कोटी हे वर्किंग पॉप्युलेशन आहे आणि ते जगामध्ये सर्वाधिक आहे.
खरं.
या प्रकारचं यंग जनरेशन हे जगाच्या पाठीवर आज तरी कोणाकडे नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही.
त्यामुळे जिथे तरुण मंडळी एवढ्या मोठ्या प्रमाणावर असते त्या देशाचं आर्थिक प्रगती ही वेगाने होण्यासाठी त्या समूहाचा आपल्या देशाच्या प्रगतीवर विश्वास असला पाहिजे.
हम्म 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 बरोबर
म्हणजे काही काय राजकीय कारणासाठी काय प्लस मायनस सगळं होत राहतं, चर्चा होत राहते, ही बाजूला ठेवू आपण.
बरोबर.
पण तरुण या मंडळी या नात्याने आणि आपलं भविष्य या नात्याने आपल्या आपल्या देशावरचा विश्वास पाहिजे पक्का, की आपल्या देशाचं कन्झम्पशन, आपल्या देशाचे बचतीचे प्रमाण आणि आपल्या देशाचे गुंतवणुकीचे मार्ग हे अतिशय योग्य दिशेने जाण्यासाठी मी त्याच्यात भाग घेतला पाहिजे.
हम्म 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 हम्म
हे सोडून द्या की काय कोटीचे आकडे आपण सांगतो, ते सोडून द्या.
बरोबर.
मी आहे का त्यात? मी भाग घेतोय का त्यात?
बरोबर.
हा, म्हणजे आणि मी भाग का घेतोय?
बरोबर.
दोन कारणासाठी घेतोय, माझ्या वैयक्तिक आयुष्यासाठी आणि मग देशाच्या प्रगतीसाठी.
बरोबर. बरोबर.
तर हे दोन्ही गोष्टी त्यांनी समजून घेतल्या पाहिजे. देशासाठी चाललेलं आहे तर तो चाललंच पाहिजे, म्हणजे देशवासी आहोतच आपण, पण स्वतःच्या भवितव्यासाठी सुद्धा त्यांनी या गोष्टी केल्या पाहिजे.
बरोबर. अगदी खरं.
तर ते करणं आणि त्याच्यासाठी भारताच्या ग्रोथ स्टोरीवर विश्वास ठेवणं ही अतिशय महत्वाची गोष्ट. तुम्ही जो उल्लेख केला की भारत हा काय चौथी आर्थिक शक्ती झालेला आहे, तर आर्थिक शक्ती झालेलं तर याच्यावर अनेकांनी काय हे केलं की नाही, म्हणजे GDPच्या ह्याच्यात ते पर कॅपिटल इन्कमला तर आपण कुठेच पुरे पडत नाही.
हो. नाही, असं आहे.
तर हे नवीन नाही आपल्यासाठी, हे खरंच आहे.
पूर्वी पण असे आलेलं आहे आपल्याला.
वर्षानुवर्ष आपलं पर कॅपिटल इन्कम कमीच आहे, ते वाढतंय की नाही एवढंच पाहायचं असतं.
कमीच आहे.
आणि ते गेल्या काही वर्षांमध्ये 1.5 लाख इतके झालेलं आहे.
वाढलंय.
आता ते मेट्रोमध्ये भरपूर आहे, बिहारमध्ये कमी आहे, ते तो भेद राहणार असतात.
बरोबर.
पुण्या मुंबईमध्ये ते 2 लाखाच्या वर आहे.
मध्ये इव्हन हे आकडे आले होते की बिलो पॉवर्टी लाईन पण आता वरती वरती आले 25 कोटी.
हा, ते आता 25 कोटी लोक, 25 कोटी वर लोक आलेले आहेत. तर ह्या सगळ्या अर्थशास्त्रातल्या आकडेवारीकडे आपण पॉझिटिव्ह याने पाहिलं पाहिजे.
ती पण केवढी मोठी अचिव्हमेंट आहे.
कारण आता मी त्याला नेहमी असं म्हणतो की तुम्ही एखाद्या बसमध्ये चाललेला आहात, तर बसचं जे भवितव्य आहे ते तुमचं भवितव्य आहे.
बरोबर.
अनेक जण ते मानतच नाही.
अगदी खरं.
तुम्ही बसमध्ये बसलेला आहात, तो ड्रायव्हर काय त्याचं तोंड तुम्ही पाहिलेलं नाहीये, बसचं काय हे पाहिलं, पण बसचं भवितव्य हे तुमचं भवितव्य आहे.
बरोबर. बरोबर आहे. खरं. बरोबर. बरोबर.
तसं देशाचं भवितव्य हे तुमचं भवितव्य आहे.
भवितव्य आहे. अगदी खरं.
तुम्ही त्या देशाचे नागरिक आहात.
बरोबर.
त्यामुळे तो प्रवास जो आहे तो प्रवास तुम्ही जर म्हणाल तर चांगला होईल तर चांगला होईल.
बरोबर.
तुम्ही जर म्हणाल की नाही तर काय असं चाललेलं आहे तसं चाललेलं आहे. आताही अतिशय नकारात्मक बोलणारे लोक आपल्या आजूबाजूला आहेत, भरपूर नकारात्मक बोलतात.
बोलणारे आहेतच, बरोबर आहेत.
तर पॉलिटिकल कारणासाठी तुम्ही काही बोला, पण जेव्हा देशाचा विकास म्हणून तुम्ही पाहता त्यावेळी तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्या आकडेवारीवर तुमचा विश्वास असला पाहिजे.
<clears throat> बरोबर. बरोबर.
म्हणजे पर कॅपिटा इन्कम आपल्या देशाचं कमी आहे हे माहीत असतानाही आपला देश चौथ्या क्रमांकाची आर्थिक व्यवस्था झाली याचा तुम्हाला अभिमानच वाटला पाहिजे. कारण ते पर कॅपिटा इन्कम जगाच्या पाठीवर कुठेच सारखं नाहीये.
नक्कीच. बरोबर.
ते अमेरिकेतही नाहीये, युरोपमध्ये नाहीये, पाकिस्तानमध्ये नाही, भारतामध्ये नाहीये. तर ही गॅप तर असं जगाला काय अशी जादूची काठी सापडलेली नाहीये की सगळे गॅप काढून टाकले, सगळे सारखे समान झालेले, असं होऊ शकत नाही, लवकर नाही होणार.
बरोबर. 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 नाही होणार. खरं. अगदी खरं. अगदी खरं.
आणि त्याचा सर्वाधिक म्हणजे आणखी एक अनेकांच्या ते लक्षात येत नाही म्हणून मला सांगितलं पाहिजे असं वाटतं की याचं जे बॅकबोन आहे ते बँकिंग आहे. आणि त्यांना ते लक्षातच येत नाही की बँकिंगचं राष्ट्रीयकरण आपण केलं 50 वर्षापूर्वी, ते बँकिंगच्या राष्ट्रीयकरणाचे जे उद्देश होते त्याच्यामध्ये बँकिंग वाढणं हा उद्देश होता, पण आपण त्याच्याकडे लक्षच दिलं नाही पुरेसं.
बरोबर. लक्ष दिलं गेलं नाही मधल्या काही काळात.
पण आता बँकिंग वाढतं आहे म्हणून आपले व्याजदर स्थिर राहू शकतात, हे अनेकांना लक्षात येत नाही की जेवढा बँकेत पैसा जास्त तेवढा रिझर्व्ह बँकेला अधिक, तेवढा ते त्याची क्षमता जास्त रिझर्व्ह बँकेची की कमी व्याजदरामध्ये, म्हणजे बँक मनी का ब्लॅक मनी याच्यामध्ये आपली निवड बँक मनी असली पाहिजे, बँक मनी असली पाहिजे.
हं. करेक्ट. करेक्ट. जास्त बरोबर. हं, हं. हं. बँक मनीच असायला पाहिजे. बरोबर. नक्कीच.
आणि बँक मनी ज्या देशामध्ये जास्त असतो तो देश विकासाच्या दिशेने जायला लागतो.
हं. हं. अरे वाह!
तरुण पिढीने एवढं जर लक्षात ठेवलं की मी माझे सगळे व्यवहार बँकेमार्फत बँके थ्रू करेल आणि बँके थ्रू व्यवहार केल्यानंतर त्याचा क्रेडिट स्कोअर चांगला होणं, आपल्या सगळ्या स्वप्नांसाठी कर्ज मिळणं आणि देशाच्या वाटचालीमध्ये त्याचा टॅक्स म्हणून देणं, टॅक्सकडे सुद्धा पॉझिटिव्हली पाहायला पाहिजे की मी जो टॅक्स देतो तो काय माझ्या उत्पन्नात एवढा जातो वगैरे असं त्याच्याकडे पारंपरिकेने पाहायची गरज नाही.
खूप छान, खूप छान. हं. बँके थ्रू करेल. हं. हं. अगदी खरं. हं. हं. नाही.
आता जर तुम्हाला काही सोयी हवी असतील तर तुम्हाला टॅक्स द्यावाच लागणार आहे.
बरोबर, बरोबर. हं. द्यायलाच लागणार. आणि ते सर्व जगभर आहे की टॅक्स हा काय
हा नाही सगळी टॅक्स विषयी तर असं म्हटलं जातं की मृत्यू आणि टॅक्स हे अपरिहार्य, याला काही पर्याय नाही.
हे जन्माला आले की आहेच.
जन्माला टॅक्स आहे कुठे, तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही जा, तर त्याला त्याच्याकडे तुम्ही पॉझिटिव्हली पाहिलं पाहिजे, स्वतःहून तुम्ही टॅक्स दिला पाहिजे.
नक्कीच, नक्कीच. अगदी खरं. बरोबर.
पण अनेकदा असं होतं की आपलं पारंपरिक मन असं म्हणतं की नाही नाही मग ते माझ्याकडे फार टॅक्स जातो वगैरे वगैरे.
हं, हं.
अरे पण तुम्ही सोयी घेताय आणि सुदैवाने गेल्या काही वर्षामध्ये सार्वजनिक सेवा सुविधामध्ये वाढ होत चाललेली.
हं. हं.
आता हजार हजार किलोमीटर मेट्रो आपल्या देशामध्ये आता चालते पळते.
नक्कीच. अच्छा. अगदी आहे. हो ना.
हे आता हे इन्फ्रास्ट्रक्चर वाढतंय, तर त्याचा एक आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे आणि त्याचा जो काही वाटा आपला वैयक्तिक आहे तो वाटा तरुणांनी विशेषतः दिला पाहिजे.
इन्फ्रास्ट्रक्चर केवढं वाढलंय. हं. फार गेला. खूप छान. सर, एक प्रश्न अनावधानाने राहून गेला, पण तुम्हाला नक्कीच विचारायला आवडेल की हे सध्या कर्ज घेण्याचं प्रमाण खूप वाढलंय किंवा क्रेडिट कार्डवर खरेदी करायचं. म्हणजे मी मगाशी म्हटलं की 100 रुपये कमवतोय व्यक्ती, परंतु 110 रुपये खर्च करतोय. तर हे कितपत योग्य आहे? म्हणजे कर्ज घेणं किंवा क्रेडिट कार्डवर मी खरेदी करत राहणं आणि मग त्याची ती मला एक ना सवय लावून घेणं, हे कितपत योग्य आहे?
अजिबात अजिबात हे अजिबात अपेक्षित नाही.
नाही. हां.
म्हणजे बचतीच्या मुद्द्यामध्ये हा मुद्दा खरोखरच राहिला आहे.
हां, हां.
तर क्रेडिट कार्डचं म्हणजे अमेरिकेसारखी अर्थव्यवस्था क्रेडिट कार्डच्या कर्जामुळे अडचणीत आली, येऊन गेली.
हं. हं. बरोबर, बरोबर, बरोबर.
त्या पार्श्वभूमीवर आत्ता तर आपली सुरुवात आहे, तर त्या तुलनेने आपल्याकडे अजूनही लोक कसे पारंपरिक मन असल्यामुळे तसं ते क्रेडिट कार्डवर फार कर्ज अजून करत नाही, पण तरुण मंडळींना ते लक्षात येत नाही.
हं, हं. बरोबर. हं. नाही. हं, हं.
तर ते क्रेडिट कार्डवर कर्ज घेणं हे आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये हे ठीक आहे, चालू शकेल.
हं. हं, हं.
एक दीड महिना तुम्हाला काय मिळतं ते,
बरोबर. बरोबर.
मुदत मिळते, तर तेवढ्यापुरतं तुम्ही घेऊ शकता.
मुदत मिळते. बरोबर.
पण त्याचे काही नियम आहेत की तुम्ही पगार झाला की लगेच क्रेडिट कार्डचं हप्ता भरला पाहिजे.
बरोबर. करेक्ट. बरोबर.
क्रेडिट कार्डवर अतिशय मोठ्या व्याजदराने तुमची परत परत घेतलं जातं. आणि दुसरं म्हणजे तुम्ही जर हप्ता बुडवला तर तुम्हाला मोठी पेनल्टी लागते, व्याजावर लागतं.
व्याजावर व्याज लागतं.
तर हे लक्षात घेता तरुण पिढीने हे लक्षात ठेवायला पाहिजे की जरी क्रेडिट कार्ड तुमच्या खिशात 4 आहेत तर ते सगळे वापरलेच पाहिजे असं बंधन नाही.
बरोबर.
आणि मुळात 4 क्रेडिट कार्ड वापरू नका. कुठेतरी विमानतळावर गेल्यावर मला ते हे मिळतं, काय काय म्हणतात त्याला, आराम करण्यासाठीची ती हा ती सोय होते म्हणून कुठलं तरी अमेरिकन क्रेडिट कार्ड घ्यायचं, मग हे कार्ड घ्यायचं, मग ते कार्ड घ्यायचं.
हो, ती कक्ष जो घ्यायचा असतो. हो. क्रेडिट कार्ड की त्या कार्डवर तो फ्रीमध्ये असतो.
हा, क्रेडिट कार्डचा तुम्ही जर मर्यादित वापर केला तर तुम्ही बचतीच्या दिशेने तुम्ही जाऊ लागता.
हम्म. हम्म.
म्हणजे क्रेडिट कार्डवर जे पैसे मिळतात 1.5 महिना, काय 1.5 महिना मिळतात बहुतेक वापरण्यासाठी, हा तर ते आणीबाणीच्या काळासाठी आहे एवढं जरी मनात ठेवलं तरी तुम्ही बचतीच्या दिशेने जाऊ शकता.
हम्म. हो, 1.5 महिना 45 दिवसाचं क्रेडिट असतं. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे थोडक्यात स्मार्ट वापर जर कार्डचा केला, क्रेडिट कार्डचा, तर हरकत नाही.
हा केला.
परंतु त्याच्यावर जर विनाकारण जर तुम्ही घेत बसलात आणि त्याचं रिपेमेंट जर नाही योग्य वेळेला केलं तर मात्र त्या कर्जाचा डोंगर हा खूप वाढत जातो.
त्याचं एक सांगायला पाहिजे की क्रेडिट कार्डवर घेतलेले कर्ज जर फेडले नाही मी तर मी कुठलीही वस्तू मोठी नवीन विकत घेणार नाही असा संकल्प तरुण पिढीने केला पाहिजे.
हम्म. हा, संकल्प करून.
मी घेणार नाही वस्तू तोपर्यंत, असं ते केलं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. आणि आज असंही झालंय की सणवारासाठी सुद्धा कर्ज काढली जातात. आज वेगवेगळ्या गोष्टींसाठी, मोबाईलसाठी कर्ज आहे, सगळं बाहेर बसलेले तुम्हाला कर्ज द्यायला. पण आपली गरज काय, आपल्याला खरंच हे आवश्यक आहे का, आणि या कर्जाच्या विळख्यांमध्ये आपण स्वतःला अडकून घ्यायचं का, तर हे प्रत्येकाने आपल्याला स्वतःला विचारायचा प्रश्न आहे. खरं तर हे गरजेपुरतंच वापरावं असं.
यातलं तुम्ही जे आता म्हणाल की बडे जाव, हा आपल्या समाजाचं एक वैशिष्ट्य आहे.
बडेजाव. हा, हे सणवारासाठी आजकाल
हा, म्हणजे बडे जाव म्हणजे काहीतरी कोणासाठी तरी काहीतरी करायचंय दाखवण्यासाठी, ते दाखवण्याच्या वृत्तीतनं माणसाने बाहेर पडलं पाहिजे, तरुणांनी सुद्धा बाहेर पडलं पाहिजे की मला कोणाला दाखवण्यासाठी काही करायचं नाहीये, मला माझं पटतं म्हणून करायचं आहे.
दाखवण्यासाठी. हम्म. हम्म. बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
त्यामुळे त्याच्यातनं जरी बाहेर पडला तरी तो बचत करायला सुरुवात करेल.
हम्म. अगदी खरं, अगदी. म्हणजे आपण सरांनी खरंच खूप छान आपल्याला उपयुक्त अशी माहिती दिली आहे. बचतीचं अर्थशास्त्र किंवा गुंतवणुकीचं अर्थशास्त्र समजून घेताना आपण बचतीची आणि गुंतवणुकीची जी मानसिकता समजून घेतोय, त्याचबरोबर खर्चाची मानसिकता ही पण या माध्यमातून आपल्यासमोर येते.
की अनावश्यक खर्च जो आपण या आतापर्यंतच्या आपल्या चर्चेमध्ये आपण बघितलं की हे टाळता कसं येईल, मॉलमध्ये आपण गेल्यानंतर किंवा ऑनलाईन खरेदीमध्ये किंवा बाकी इतर गोष्टींमध्ये, तर खर्चावर कसं अनावश्यक खर्चांवर आपल्याला नियंत्रण आणता येईल, तर या माध्यमातून आपण बचतीला खूप महत्त्व आपण हे देऊ शकतो. आणि आज सरांकडनं आपल्याला खूप छान माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर याचं नक्कीच आपण आपलं इम्प्लिमेंटेशन करू आणि आपली बचत वाढवूया. आणि आपला हा जो बचतीच्या महामार्गाचा प्रवास जो आहे आर्थिक साक्षरतेकडून आर्थिक श्रीमंतीकडे, तर आज म्हटलं तर एक आपण आर्थिक साक्षरतेचा एक पायाच रचलेला आहे. आपल्याला बरीच सारी माहिती या माध्यमातून मिळालेली आहे. तर हे जर आपण याचा वापर केला तर आपला प्रवास हा नक्कीच आर्थिक श्रीमंतीकडे होणार आहे आणि एक ना एक दिवस आपण यामध्ये आर्थिक श्रीमंती ही प्राप्त करणार आहोत. आज यमाजी मालकर सर आपल्याकडे आले, त्यांनी वेळात वेळ काढून आपल्याबरोबर चर्चा केली आणि त्यांची माहिती दिली, तर मी त्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद. आणि या चॅनलला आतापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आमचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला तर जरूर तुम्ही कॉमेंटमध्ये लिहून पाठवा, लाईक करा, शेअर करा, सामान्य लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवा. हे बचतीचं महामार्गाचं जे आपण मांडलेलं आहे, एक व्रत घेतलंय हाती, एक मिशन हाती घेतलंय, ते आपल्याला सामान्यातल्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवायचं. धन्यवाद.